तमाम पनवेलकरांसाठी ज्वलंत आणि जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पनवेल महापालिका क्षेत्रातल्या पाणी टंचाईचा प्रश्न.
सन्माननीय सभापती महोदय, प्रश्न असा आहे की कर्जत तालुक्यातलं पोशीर, शिलार आणि कोंढाणे धरण यातून आम्हाला पाणी पुरवठा करणार का?
शिलार असेल, पोशीर असेल, हे प्रकल्प आता आम्ही हाती घेतलेले आहेत. या महिना 2 महिन्यामध्ये, महिनाभरामध्ये त्याचे टेंडर आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत आणि त्या 2.5-2.5 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये हा प्रकल्प पूर्ण करण्याचा आमचा त्या ठिकाणी सरकारचा मनोदय आहे.
नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पनवेलकरांच्या पाण्याची तहान आक्रमकपणे प्रश्नाच्या माध्यमातून मांडण्याचा मी प्रयत्न केला होता. पनवेलसाठी कर्जत तालुक्यातल्या शिलार, पोशीर किंवा बाळगंगा प्रकल्पातून पाणी पुरवठ्याची तरतूद केली जावी, विशेष कोटा दिला जावा, ही मागणी त्या ठिकाणी आक्रमकपणे करण्याचा मी प्रयत्न केला होता. नंतरच्या कालावधीमध्ये पनवेलचे सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर असतील किंवा मी स्वतः, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांच्याकडे या विषयाचा सातत्यपूर्ण पाठपुरावा करण्याचा प्रयत्न आम्ही केला. आणि आज मला पनवेलकरांना सांगताना आनंद होतो की नुकत्याच झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कर्जत तालुक्याच्या शिलार प्रकल्पाला आता 4870 कोटीची प्रशासकीय मान्यता प्राप्त झालेली आहे. MMRDA असेल, पनवेल महापालिका असेल किंवा नवी मुंबई महापालिका असेल, यांच्या कॉन्ट्रीब्युशनमधून हा प्रकल्प त्या ठिकाणी साकारला जाणार आहे. आणि यामध्ये पनवेल महापालिकेचा 75% पेक्षा जास्तचा वाटा, 3672 कोटीचा वाटा हा त्या ठिकाणी दिला जाणार आहे. पनवेलच्या आसपास जी काही वाढती लोकसंख्या आपण बघतोय त्याला पाण्याची लागणारी गरज या अनुषंगाने राज्य सरकारने आता पनवेलकडे विशेष लक्ष केंद्रित केलेलं आहे. आणि त्यामुळे मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आदरणीय गिरीश भाऊ आणि त्यांचे सगळे सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.